नमस्कार मित्रांनो, जय yedamay. बघा मित्रांनो, खूप पाऊस पडलेला इथं. नदी काठाच्या लोकांनी सावधान राहा. इथं वर वस्ती आहे. खूप नुकसान झालं आहे मित्रांनो. रस्ता वाहून गेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, किती मोठं हे नुकसान आहे मित्रांनो. हे विहीर पूर्ण पाण्यामध्ये आहे. हे गाव आहे मित्रांनो. ही डोंबरी नदी आहे मित्रांनो. ही डोंगरातून येते आणि उखांड्याचा तलावातून हिचा उगम होतो आणि ही बीड जिल्ह्यामध्ये आहे. खूप प्रवाह आहे पाण्याचा मित्रांनो. तरी नदी काठाला लहान मुलांना पाठवू नये. खूप हानी झाली आहे. हा रस्ता होता मित्रांनो, रस्ता राहिलेला नाही, पूर्ण वाहून गेला आहे रात्रीच्या पावसाने. ती मशानभूमी तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. ती स्मशानभूमी सुद्धा पाण्यामध्ये गेली आहे मित्रांनो. आज जर रात्री पाऊस जर येतोय तर ती स्मशानभूमी सुद्धा वाहून जाते. हे पाहू शकता मित्रांनो, खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. नदी काठाचे वावरं हे पाहू शकता, पूर्ण झाडं झुडपं शाप झालेली आहेत. हे नदीमध्ये विहीर आहे, पूर्ण नदीमध्ये ती विहीर गेली आहे. इथं शाळा आहे मित्रांनो. तरी सर्व गाववासियांना माझी कळकळीची विनंती की कृपया नदीच्या काठी कुणीही येऊ नये. अचानक पाण्याचा प्रवाह वाढतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. माझा आवाज थोडा खराब येतोय मला, मी थोडा आजारी आहे, तरी पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. जय yedamay. Navratra चालू आहे. Aai yedamay, अशी विघ्न तुम्ही दूर करा ही तुमच्या चरणी कळकळीची प्रार्थना. आदी मायशक्ती अंबाबाई जगदंबाच्या चरणी प्रार्थना करतो.